माजी नगरसेवक सचिन भोर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून औद्योगिक वसाहतीतील भारतीय जनता पक्षाच्या भाजप कामगार नेत्याची दहशत सुरू असल्याचा गंभीर आरोप केला आहे. सचिन भोर यांच्या मते भाजपच्या कामगार नेते हे व्यापारी आणि औद्योगिक मालकांना धमक्या देत आहेत, त्यातून फायदा उचलण्याचा प्रयत्न करत आहेत. फेसबुक पोस्टमध्ये सचिन भोर यांनी भारत मेटल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचा संदर्भ दिला आहे. त्यांनी म्हटले आहे की या संस्थेने एका कंपनीकडून कायदेशीर काही माल विकत घेण्याचे काम घेतले होते. मात्र भाजपच्या कामगार नेत्यांनी या कंपनीच्या मालकांना धमकावत त्यांच्याकडून ते काम देण्याची मागणी केली आहे. तसेच जर काम दिले नाही तर ठराविक रक्कम द्यावी असा दबाव देखील टाकला जात असल्याचे भोर यांनी सांगितले आहे. भाजप कामगार नेत्याचा हा प्रकार समोर आल्यानंतर nashik शहरात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. औद्योगिक वसाहतीत भाजप समर्पित दहशतवाद सुरू असल्याचा सचिन भोर यांनी आरोप केला आहे. या संदर्भात माजी नगरसेवकांनी पोलीस आयुक्तांनाही याबाबत कळविले आहे. त्यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये भाजप कामगार नेत्याची नावे उघड केली नसली तरी काल सातपूर येथील एका कंपनीच्या गेटसमोर झालेल्या आंदोलनात त्या नेत्याचाही उपस्थिती असल्याचे देखील भोर यांनी सांगितले आहे. या प्रकरणात आणखी काय कारवाई होईल याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.